न्यान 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 वारकरी पालखी घेऊन तुडवत चाललेला हा चकलमय रस्ता आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर ते डकवाडी जुनी काजळ पालंदर रस्ता या रस्त्याचे तीन तेरा वाजले असून मोठी कसरत करत शेतकरी कष्टकरी वारकरी व नागरिकांना चालावे लागत आहे हा चिखलमारी रस्त्यावरून दर महिन्याच्या एकादशीला दिंड्या शेकडो वारकरी या रस्त्यावरून संत गोरोबा काकाची वारी पोहोचवत असतात धाराशिव जिल्ह्यातील तेर गावापासून डकवाडी रस्ता गेल्या वीस वर्षापूर्वी बनला होता दोन वर्षापूर्वी या रस्त्याची ठेकेदाराकडून थातूर मातूर अशी दुरुस्तीही करण्यात आली परंतु पुन्हा हा रस्ता खट्टेमय झाला आहे याच रस्त्यावरून गोरबा काकाचे पालखी सोळा पंढरपूर तेरला येत असतो त्यामुळे हा रस्ता पालखी रस्ता म्हणूनही ओळखला जातो पालखी मार्ग चिखलमय व काटेमय झाल्याने वारकऱ्याची वाट का खडतर वग झाल्याचे बोलले जात आहे नमस्कार मी बापू नाईकवाडी दुरुस्ती आपण पाहतात लोकाक्षर न्यूज चॅनल आज या ठिकाणी संत काकांची एकादशी आहे एकादशी निमित्त ठिकाणी दिंडी आलेली आहे डकवड रस्त्यावरती हा रस्ता अत्यंत दु दुरावस्था रस्ते झालेला आहे आपण इथे दिंडी आलेली आहे आपण दिंडीकरांना विचारूया रस्त्याची काय अवस्था आहे मामा आपण कुठून आलात सांगवी किती वर्ष दिंडी आपण वारी झालं रस्त्याची काय अवस्था आहे आधीच अवस्था दहा वर्ष झालं बेकार चला येत नाही बेकार आहे मावशी आपलं नाव सांगा अयोध्या विलास लोंडे आपण किती वर्षापासून वारी करतो दहा वर्षापासून वारी करतो रस्त्याने काय रस्त्याची अवस्था काय काय रस्त्याची बेकार आहे अवस्था मी तर तुटलं मी बांधून आले मी रस्त्यातून चलायला खड चिकल काट रस्ताच बरोबर नाही ही असं पाणी पण हाय आणि आमचा जीव असा एक होतो ही लांबून रस्ता या ठिकाणी आपण पाहू शकता वारकऱ्यांची रस्ता नसल्यामुळं चालण्यासाठी त्यांची दुरावस्था होत आहे तरी शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आपल्यासोबत आणखी काही वारकरी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया बाबा किती वर्षापासून तुम्ही करता दहा वर्षापासून नाव काय महादेव भाऊ शिंदे काय रस्त्याची काय अवस्था आहे रस्ता काय चिकोला आहे काटे आहेत पाणी आहे जिशिबिन मध्ये सगळे काटे रस्त्यावर टाकले होते काही के केलं नाही सरकारने ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय करावं आपली काय मागणी आपली मागणी आमच्या एवढी काकाला विनंती आहे सरकारलाही नंदी आहे की आम्हाला ही रस्ता चांगला करून द्यावा आमची अशीच आम्ही हाव तोपर्यंत वारी चालू राहणार आहे आणि ह्याच्या ह्याच्या मागे दोन दिंडे आहेत अजोग चिखलीच्या नवनाथ महाराजांचे दिंडे केलेले आहे आणि आमची एक सारखी चालू आहे सतत दहा वर्ष झालं काय आपलं काय म्हणणं आहे मामा असंच आहे आपलं बी म्हणणं आपलं काय मत आहे मामा काय नाही दुरस्तीचं दुरुस्तभावी रस्त्याचं चांगलं काम झाल्यानंतर सर्वांना सुख लागणार आहे समजा वार करेल त्या ठिकाणून प्राप्ती होणार आहे किंवा आणखीन काय लोक वार दिली रस्ता चांगले असतील रस्ता खराब असतेमुळे लोक काय याला दजन झाले मग रस्ता चांगले असेल लोक जास्त निघणार मग दिंडीच लोक वाढणार दिंडी या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाणार काय माता भगिनी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया भावशी काय नाव आहे आपलं सविता शशीराव शिंदे आपण किती वर्षापासून वारी करताय दहा वर्षापासून आपली दिंडी कुठून आली सांगेन काय रस्त्याबद्दल काय मत आहे काय खड्डे असे शासनाकडे काय मागणी रोडच मावशी तुम्ही की तुमचं नाव सांगा गंगाबाई शिवाजी शेळके आपण किती वर्षापासून झालं ह्या रस्त्याने करताय काय रस्त्याची अवस्था काय चिकोल पाणी का काटे हे पडताव घसरताव जाताव येता काय करायचं तर अशा पद्धतीनं तेर डकवाडी रस्त्यावरती ये दिंडी जात आहे या रस्त्यावरती अत्यंत दुरावस्था रस्ते झाले आहे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे या ठिकाणी जवळजवळ मोठ्या एका दिशेला वीस ते पंचवीस दिंड्या जातात व महिन्याच्या वारीला एक चार पाच दिंड्या जातात तरी या वारकऱ्यांची मागणी आहे की हा रस्ता लवकरात दुरुस्त करावा अशी मागणी पण होत आहे मी बापू नाईक वडी लोकाक्षर न्यूज चॅनल तेर धाराशिव